नमस्कार मित्रांनो, कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घेणार आहे पोरांचा बऱ्याच दिवसात गेम. तर गेम काय, चला वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्यावरती हात घालतो. गेम काय तुम्हाला सांगतो, या प्रत्येकाच्या डोळ्याला बांधलेले आहेत आपण पट्टे, ह्यांना काय दिसणार नाही. ह्यांच्या पुढे ठेवले आहेत आपण एक स्लाइसच्या प्रत्येकी पुढे एक एक बाटल्या ठेवल्या सगळ्यांच्या पुढे एक एक. तर ह्यांना एक खोलायचंय, तोंडात स्ट्रॉ घ्यायचंय, थांबा सांगतो मी, तोंडात स्ट्रॉ घ्यायचंय आणि न हात लावता तो स्ट्रॉ तुम्हाला न बघता ह्या बाटलीमध्ये घालायचंय स्ट्रॉ आणि ते ते सगळं पिऊन टाकायचं. ते हे कोण आधी बाटली संपवत त्याला भेटणार आहे गिफ्ट. तर ह्या गिफ्ट मध्ये काय आहे, जिंकल्याच्या नंतर आपण शेवट हे ओपन करणार आहे. तर चला आपण ह्यांना थोडंसं समजावून सांगू. ए राजू, तुला दिसतंय का हे किती आहे?
हा?
किती हे दिसतंय का?
नाही.
कृष्णा हे किती आहे?
सात.
सा डाका हाणतोय वामा, हे किती आहे?
आठ.
तेवढ्या हे किती आहे?
दोन.
तर चला पोरांनो ऐका, तुमच्या पुढे मी बॉटल ठेवली आहे आणि स्ट्रॉ ठेवलाय. बॉटल खोलायची आणि खाली ठेवायची, हात लावायचा नाही पुन्हा बॉटलला. तोंडात हाय पुढं आहे, पुन्हा तोंडात स्ट्रॉ घ्यायचाय तुम्हाला, ठीक आहे.
बॉटल कुठे आहे? हा.
तोंडात स्ट्रॉ घेतल्याच्या नंतर ती स्ट्रॉ बॉटल मध्ये टाकायचा आणि प्यायची आहे तुम्हाला बॉटल, ठीक आहे. पण बॉटलला हात नाही लावायचा एकदा झाकण उघडून ठेवल्यावरती, ठीक आहे.
ओके. आणि चालल्यावर
असं नाही आम्ही आहे की सांगायला. चला ठीक आहे, हा चला घ्या, तुमच्या पुढे बाटली ठेवली, कोणाचा आधी पिऊन होते बघू.
अरे घे मामा घे.
बाटली की बाटली, चला खोला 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 खोला, पुढे ठेवा, पुढं पुढं पुढं, हा ठेवा, पुढं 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 रे कृष्णा, पुढे ठेव, कृष्णा पुढे ठेव.
ओ कोण दमाने हळू नीट ठेव ए.
अरे थांब, पुढे ठेव म्हणले ना तुला.
तो सांड ते सांड.
हा चला, हा चला, दोन पायावरती बसा, नाही तर तुम्ही दोन पायावर बसा. घ्या स्ट्रॉ घ्या, हातात स्ट्रॉ तोंडात घ्या, हाताने घे, हातात स्ट्रॉ स्ट्रॉ घे हातात.
हाताने घे स्ट्रॉ, हाताने घे स्ट्रॉ, हाताने घे.
अगं तो स्ट्रॉ नीट धर, स्ट्रॉ नीट धर,
हातात घे, हातात घे, हातात घे, घाल.
घाल तोंडात.
तोंडात धर, घाला बाटलीमध्ये. चला हात नाही लावायचा बाटलीला. ए ए ए तात्या, ए तप तप तप,
हो का ही पोरग कसं असं करतय काय?
अरे हात नाही लावायचा स्ट्रॉला.
अरे त्यांचे कांदे घातले कसे चाललं सगळे
काय झालं?
त्यांनी दोनदा सांडली.
थांब थांब, नाही काय, असू दे असू दे, तुला नवा आणू बाबा. थांब थांब केला का? अरे थांब केला का?
नाही बघता दिसतंय का
थांब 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 थांब, ती राधा राधा धर धर, लवकर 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 घे, लवकर घे.
राधे लागती अजून.
चल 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 घे, स्ट्रॉ स्ट्रॉ घे, स्ट्रॉ कुठे?
अरे
राधा वर बाटलीत गेले वर.
अरे कृष्णा, अरे कृष्णा तू,
राधा वर बाटलीत गेली
ए बाबा
वर गेले वर.
ओमे पी.
हे, पोरगं चिडलं हे. हाय तिकडे.
की अजून लागतच आहे.
हे, ए, अरे हात लावू नको, हात लावू नको स्ट्रॉला, हात लावू नको स्ट्रॉला, हात लावू
हा गावलं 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 वाम्याला गावलं वाम्याला गावलं की बिना हात लावता.
बाटलीत घाल, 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 बाटलीत घाल.
नको, हात नको लाव.
ए, त्याला बाटलीत घालून दे की.
पी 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 गेलं गेलं.
ए ए ए काय?
ए घाल रे वाम्या, थांब. हा वड धर.
ए अरे त्यात काय स्ट्रॉ काढ, ती चिडू नको.
घाल की तोंडात स्ट्रॉ.
हा हा.
वड वड आता वड.
ए रा राधू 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 राधू, तू चि तू चिटिंग केली, पुन्हा घाल स्ट्रॉ. लगेच हळूच प्यायला लागले. हात लावायचा नाही आता स्ट्रॉला, हात लावायचा नाही स्ट्रॉला.
अयो वाम्याने घातलं.
ए हा नीट घाल, नीट घाल बाटलीत बघ. हात लावायचा नाही, नीट घाल. जातंय का, जातंय का?
सांगते बाटली.
गेलं का, गेलं का? हे कृष्ण लय चिटिंग केली मोठी लय.
कसं बघतोय.
वाम्याने संपवलं काय रे?
उठ जा उठ जा, तुझं झालं जा. व- डेकर मारलं वाम्याने बाबा.
ए राधू काय होतंय? गव्हा नाही का? हुडक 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 इकडे तिकडे हुडक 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 हुडक. अर माग माग थोडं थोडं वर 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 थोडं वर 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 अजून वर वर. थांबा थांबा थांबा.
माझी संपली.
हा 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 गेलं गेलं गेलं. ओके. ए ए ओके. प्यायला लागलं.
वड वड आता वड.
वडा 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 वड पाचीनी मेराची वाड वड.
वड बस ओम्याने संपविलं.
वाम्या संपलं का वामा?
कोण की बाई आता डोळ्यात.
ओके चला चला, बास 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 बास.
जिंकलं.
आता सोडा सोडा सोडा. या ठिकाणी विनर, खऱ्या अर्थाने विनर झालेली आहे राधा.
ओमा ओमा.
वामाने नाही, त्यांनी हात हाताने असा हाताने घातलं या. खऱ्या अर्थाने हे जर मी बघितलं नाही, हिने हात लावून घातलंय का नुसतं असंच घातलंय? हात लावून घातलं होतं ना असं? हे हे तोंडात धरून हे कसं फक्त हे असं करून हात हात मागं होतं का माहित नाही.
तुला दिसतच नाही घालायला.
खऱ्या अर्थाने हे विनर कोण आहे तीच कळलं नाही मला. ह्यो तर लय एक नंबर चिटर निघाला.
नाही पण नंतर राधाला टाकायला लावला की, नंतर राधाला तशी टाकायला लावली की कांडी.
हा हा नंतर अं, हे कृष्णा कृष्णा एक नंबर चिटर निघाला. ह्याला काय सहन झालं नाही.
ए जा उठ उठ जा उठ उठ उठ.
सांडलं खाली.
हा ह्याच्यामध्ये बक्षीस वाटून काय आता कुणाला द्यावं मला कळलं नाही नक्की. वामा विनर आहे.
पिवडीला जा पिवडीला.
मी जिंकलोय.
पिवडे का पिवडे कोण विनर आहे ह्याच्यात? कोण जिंकलं?
ओम दादा.
कोण जिंक
ओम तारा.
खोटं बोलू नको, खोटं तुझ्यावर मी फाईन टाकेन, खोटं बोलू नको.
कृष्णा दादा जिंकला कृष्णा.
हा कृष्णा तर लय चॅप्टर. चला आता बक्षीस आपण काय आहे बघू आता आणि
माहित नाही आता काय आहे.
ह्यांना ह्यांना वाटून टाकू.
बक्षीस द्या पिवडीला आता.
ए ते कलरच्या
हा बक्षीस पिवडीला.
होय बक्षीस द्या पिवडीला.
कोणी कधी खाल्ला कोणी खाल्ला.
कृष्णाला अजिबात देऊ नका.
बक्षीस काय आहे? कृष्णाला तर द्यायचंच नाही बाबा अजिबात. नाही बाबा, तू लय चिडलाय. काय नाही होय करतोय.
नाही काय आहे? म्हणजे काय हाय काका? नाही वाट आहे.
हा
वाटे.
अरे अरे पलटी कर की, अशी पलटी कर की त्यांच्या तशी.
अयो.
बंद करायचं मला.
हा घे, खा वाटी खा, दर खा.
घ्या सगळ्यांना एक एक.
ए फुटन बाकी.
हा, खा वाटी आणि दर बाई जा, खा वाटी जा बाजारात.
नाही.
ह्याला दी, ह्याला दी, खा वाटी दर, दर खा वाटी. हा कसले रागत पोरगं सगळं घटा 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 घटा. हा तुझंच खरं आहे बाबा सगळं.
तर खरं सांडायला लागलं काय करेल त्याला तोंडात घालायला नाही.
कुठं कुठं आणले तुम्ही ही पण ही वाटी बिटी?
डोळे झाकून नाही झालं तर ती वाटली
हा
कुठून
काढली
तर चला मित्रांनो, गेम कशी वाटली नक्कीच तुम्हाला कमेंट करून सांगा.
आणलंय हो?
नेक्स्ट गेम कोणची घ्यायची ती पण सांगा. राधू थोडीशी बाईट दे, कशी वाटली गेम खेळताना?
चांगलं वाटलं मला, छान छान.
छान वाटली ना? चला तुला तुला विचारायचं का? विचारू का तुला कशी वाटली सांग. चिटिंग काय बरं खेळताना तुला काय वाटलं, कशामुळे तू काढून फेकून दिलं, का लगे घटा घटा प्याला? सांग दोन शब्द, चल लवकर दोन शब्द सांग की, सांग की.
ते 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 संपत होत ते ते दोघांचे संपत होते.
तू अंडातलं काढ आधी, बोल काय म्हणजे तुला पहिला यायचं होतं का? मग असं चिटिंग करतो का रताळ्या नरसाळ्या? हा हा तू सांग ओमा, तुला कसं वाटलं?
तू तर कशातच नाही आला आता.
बरं मग ते स्ट्रॉ जात नव्हता का बाटले? कस काय जातच नव्हता होय. आणि पिवडे तुला कसं वाटलं बरं बघून, गेम बघून कसं वाटलं?
तिथं बाटलीच नव्हती.
तिला गोष्ट सुद्धा दिलं नाही तिला.
काय झालं?
थोडं वाटलं
मोठ्याने बोल, काय झालं?
थोडं वाटलं होता.
काय थोडं वाटलं होतं तुला? तू तुला गेम मध्ये घेतलं नाही, तुला कसं वाटलं ऐकून? बरं वाटलं का
वाईट वाटलं मन पिवडे.
वाईट वाटलं? हा, चला आता हे पिऊन टाक. नको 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 बाबा, आता तू पिऊन टाक हे सगळं.
पिवड्याला पेटला गोट भरते पिवड्या.
ए पिवडीला पण दे थोडस बाबू. ए माझ
तू पी आधी, तू पी.
काय बघतो?
तिला देत.
हा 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 माझं बाबू.
ए तू पी आधी राधा, तू पी आधी.
हा दर आता पी पी आता सगळं.
नाही आता.
चला चला आता हे
खा वाटी खा.
ए
खा खा.
घे त्याला वाटी.
तू किती
चिडक.
ह्याला गेम मध्ये घ्यायचं नाही, लय चिडते. आता दुसरे गेम घ्यायचे होते मला, पण मी घेणार नाही ह्याच्यामध्ये. चिडला गेम मध्ये, पिऊन टाकला आता.
लय चिडत, सारखं चिडत ही.
हा. घेऊ का दुसरे गेम आता? उद्या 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 घेतो दुसरे गेम. ओके पूजा, चल तुला गेम मध्ये घेतल्याबद्दल तुला हे पुसायला काम देतो.
पिवडी कशी पिती.
पुस.
साफसफाई ठेवू आपल्या वाट्या उचलून, वाट्या उचलून ठेवू.
मी त्यालाच असते रोज पुसूनच येते. अजून काय बोलायचं?
मी जिंकलोय आणि मुलं नाही.